मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun Sayali ला विचारतो, तुम्ही असं सर्वांसमोर का म्हणालात की आपलं लग्न खरं आहे म्हणून? मग आता Sayali विचारात पडते आणि Arjun ला उत्तर देत म्हणते, मग आपलं लग्न खरंच आहे ना? तुम्ही तर म्हणाला होतात ना, जर कुणी आपल्याला काही विचारलं तर आपलं लग्न खरं आहे असं सांगायचं. त्यावेळी Arjun म्हणतो, बरं ठीक आहे, मग त्यानंतर तुम्ही जे बोललात ते? वेळी Sayali आता विचार करत असते. Arjun पुन्हा पुन्हा तिला विचारू लागतो, मिसेस Sayali सांगा ना, तुम्ही असं का म्हणालात? मग आता Sayali ला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. ती आता म्हणते, मग मी तरी काय म्हणणार होते ना, कारण पूर्णाजीने मला असं कोंडीत पकडलं होतं, कारण पूर्णाजीने मला पूर्णपणे कोंडीत पकडलं होतं. Arjun म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे, तरीही माझ्या मनात एक प्रश्न राहतोच आहे. तुम्ही अशी देवासमोर शपथ घेतली, त्याचबरोबर दिव्यावर हात ठेवला, मग ते काय होतं? पुढे आता Sayali म्हणते, मला नाही माहीत, मी पूर्णपणे गांगरून गेले होते, देवासमोर होते ना, त्यावेळी मला जे सुचलं ना ते मी बोलले. त्यावेळी Arjun म्हणतो, it's okay. मग आता Sayali विचार करत असते की मला तर कळत होतं ना पण की मी माझ्या देवाची शपथ घेऊन देवासमोर बोलतीये, अशा वेळी तरी माझ्या तोंडून काही खोटं निघून जाणं पूर्णपणे अशक्य होतं. आता मी आणखी कुठल्या पुराव्याची वाट पाहतीये की मी खरंच यांच्या प्रेमात पडले आहे, असा आता Sayali विचार करत Arjun कडे पाहते. त्यावेळी Arjun विचारतो, काय? इकडे आता प्रिया ही पूर्णाजीला विचारते, काय गं पूर्णाजी, Chaitanya नक्की काय म्हणाला? Arjun आणि Sayali चं लग्न हे खोटं आहे असंच म्हणाला ना तो? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, नाही, हे साप खोटं आहे, कारण तो मला म्हणाला की Arjun Sayali खरंच एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि त्या दोघांचं लग्न खरं आहे, त्यांचं लग्न मी स्वतः लावलंय. तुम्ही दोघी पुन्हा माझ्या नातवावर असे खोटे आरोप कराल ना तर मी कधीच खपवून घेणार नाही, असं रागातच पूर्णाजी म्हणतात. तेव्हा अस्मिता म्हणते की अगं पण ती Sayali. त्यावेळी आता रागातच पूर्णाजी म्हणतात, तोंड बंद कर अस्मिता एकदाचं. मग आता Chaitanya खरंच मला असं म्हणाला होता, प्रिया पुन्हा पुन्हा सांगू लागते. त्यावेळी फोनवर माझे कान काय बंद पडले होते का, असं रागातच पूर्णाजी म्हणतात आणि प्रियाची बोलती बंद करतात. हे बघ तन्वी, मला माहिती आहे तुला Sayali चा राग येतो आणि मलाही येतो, पण अगं तिच्याविरुद्ध अशा कहाण्या रचणं अजिबात योग्य नाही आहे. कारण अगं तन्वी, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, त्याचा असा गैरफायदा अजिबात घेऊ नकोस. मी या वेळेला माफ केलं तन्वी तुला, पण पुढच्या वेळी करेन असं नाही, असं म्हणून पूर्णाजी त्या दोघींनाही तेथून निघायला सांगतात. तेव्हा आता त्या दोघीही तेथेच थांबतात. तर रागातच अजून पूर्णाजी म्हणतात, निघा म्हटले ना. त्या दोघीही गुपचूप आता तेथून जातात. आता पूर्णाजीला प्रियाचा आणि अस्मिताचा प्रचंड राग आलेला असतो. दुसऱ्या दिवशी Arjun हा ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. Sayali तेथेच आपली काम करत असते. ती Arjun बरोबर ह्यावेळी काहीही बोलत नाही, म्हणूनच Arjun हा मुद्दामच Sayali ला म्हणतो, मिसेस Sayali, त्या टेबलवरच्या फाईल देता का तेवढ्या? मग आता Sayali लगेच त्या फाईल देते. Arjun म्हणतो, मला डबा नको आहे, कारण क्लायंटसोबत माझी दुपारी मीटिंग आहे, त्याचबरोबर आम्ही तेथे लंच पण करणार आहोत, परवा हेअरिंगसुद्धा आहे, असं तो Sayali ला आता सांगत असतो. पण Sayali आता काहीही रिॲक्शन न देता आपापली काम करत असते. आता Sayali काही बोलत नाही म्हणून Arjun हा अगदी तिच्याजवळ जातो आणि विचारतो, तुम्ही ठीक आहात ना मिसेस Sayali? ती म्हणते, हो मी ठीक आहे. मग आता Arjun पुन्हा म्हणतो, नाही मी एवढं तुमच्याबरोबर बोलतोय तर तुम्ही काहीच बोलत नाही मग माझ्याबरोबर. त्यावेळी Sayali म्हणते की नाही, इथे खूप कामं पडली आहेत, त्याचबरोबर मला खाली जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे. आता Arjun म्हणतो, मी निघतो, जाऊ का मग? Sayali म्हणते हो. Arjun तिला बाय म्हणतो तरीही Sayali काहीच बोलत नाही, त्यामुळे Arjun आता तेथून जातो. तो तेथून गेल्यानंतर Sayali आता मनातल्या मनात विचार करते, खरंच वेड्यासारखी वागतीये का? हा विचार करत Sayali खूपच अस्वस्थ असते आणि तिला पुन्हा एकदा ते शपथ घेतल्याचे प्रसंग आठवत असतात. इकडे Arjun हा बाहेर येतो आणि झाडापाठीमागे उभा राहून आता मोबाईलमधील सिम बदलतो. त्यावेळी दुसरीकडे आता Chaitanya हा विचार करत असतो, अर्जुनचं Sayali वर खरंच खूप मनापासून प्रेम आहे आणि त्याला तिला प्रपोज करायचंय. पण आता त्याला आठवत असतं की मी हे साक्षीला सांगून खूप मोठी चूक केली आहे, काय करावं कळत नाही, उगीच मी माती खाल्ली. अर्जुनला जर याबद्दल समजलं तर मग तो माझ्यावर खूप चिडेल, परंतु त्याच्यापासून लपवून काही फायदा नाही आहे. लवकर सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या बरा, मला त्याचा ओरडा खावा लागला ना तरीही चालणार आहे. असाच अर्जुनबद्दल तो विचार करत असतो. तेवढ्यातच त्याच्या मोबाईलवर अर्जुनचा कॉल येतो. तू Chaitanya हा विचारात असल्यामुळे तो खूप वेळ कॉलच रिसीव्ह करत नाही. साक्षी मात्र चैतन्यकडे पाहतच राहते. एवढ्या वेळ झालं फोनची रिंग वाजतीये तरी चैतन्याचं लक्षच नाही, म्हणून ती आता लगेच फोन घेते आणि चैतन्याला म्हणते, अरे अननोन नंबर आहे, कुणाचा तरी फोन आलाय. आता तो ठीक आहे असं म्हणतो आणि स्वतःजवळ फोन घेत लगेच तो कॉल रिसीव्ह करतो. Arjun म्हणतो, अरे मी Chaitanya बोलतोय, तुला नवीन सिमवरून मी कॉल केलाय, हे नवीन सिम मी घेतलंय, तू कुठल्या तरी दुसऱ्या नावाने हा नंबर सेव्ह कर. साक्षीला अजिबात संशय येऊ नये म्हणून Chaitanya म्हणतो, बोलणारे पंकज, मी आणि साक्षीने तुला खूप मिस केलं इथे एंगेजमेंटसाठी. Arjun म्हणतो, म्हणजे तिथे साक्षी आहे का? Chaitanya म्हणतो, हो. म्हणजे मी तुला नंतर कॉल करू का? तेव्हा Chaitanya म्हणतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कसं आहे ना, मी माझ्या मित्रांबरोबर बोलायला लागलो तर ती अजिबात इन्सिक्युअर किंवा जलस होत नाही. अरे अगदी टिपिकल नाही आहे ती, असं म्हणून तो साक्षीचा आता कौतुक करत असतो. त्यावेळी Arjun म्हणतो, तुझ्या या नाटक्या प्रेमाला जरा बाजूलाच ठेव, कारण माझ्या घरामध्ये खऱ्या प्रेमाची खोटी भेळपुरी झाली आहे. त्यावेळी Chaitanya विचारतो, का रे? Arjun म्हणतो, पूर्णाजीला काय झालंय ना कळतच नाही, तिने मिसेस Sayali ला देवासमोर शपथ घ्यायला सांगितली, आमचं प्रेम खरं आहे की खोटं आहे, आमचं एकमेकांबरोबर लग्न खरं झालंय की खोटं झालंय. आणि मिसेस Sayali बिचाऱ्या तरी काय करणार, आजूबाजूला सर्वजण होते आणि त्या देवाची शपथ घ्यायची होती म्हणून बिचाऱ्यांना खोटं बोलावं लागलं. त्यावेळी Chaitanya मनातल्या मनात म्हणतो, त्याचं कारण मीच आहे Arjun, पण आता तुला कसं सांगावं, साक्षी पण समोर आहे, फोनवर असं सांगता येणार नाही, पण मी तुला सांगून टाकणार आहे. तेव्हा आता Chaitanya त्याला म्हणतो, मला माहीत आहे रे. मग आता Arjun म्हणतो, जे तुला माहीत आहे का पूर्णाजीला असं कोणी सांगितलं, असं म्हणून आता तो विचारतो. Chaitanya म्हणतो, हो मला माहीत आहे. मग आता तुम्हाला बाहेर कुठेतरी किंवा ऑफिसमध्ये भेटायला ये. Chaitanya म्हणतो, चालेल पंकज, मी येतो आणि सर्व एंगेजमेंटच्या डिटेल्स तुला देतो, म्हणजे तुला समजेल की आमची एंगेजमेंट नक्की कशी झाली आहे. तेव्हा ठीक आहे असं Arjun म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे आता Sayali स्वयंपाकघरात असते, तर कल्पना म्हणते, पूर्णाईला काय झालं होतं कळत नाही, अचानक असं Sayali आणि Arjun वर कसा संशय घेऊ शकतात त्या. मग आता विमल म्हणते, हो ना, मलाही कळालं नाही, कारण छोट्या छोट्या गोष्टींमधून त्या नवरा बायकोमधील प्रेम आपल्याला दिसतच असतं ना. आता अस्मिता म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय मम्मा, पूर्णा आजी जे बोलतीये ते खोटं बोलतीये का? तुझ्या डोळ्यांवर पट्टी असेल, परंतु Sayali आणि Arjun चं एकमेकांवर प्रेम नाहीये आणि मला ते दिसतंय. त्यावेळी आता Sayali अस्मिताला म्हणते, मला कुणाचीही फसवणूक करायची नाहीये अस्मिता ताई. तेव्हा कल्पना म्हणते, Sayali तू हिला उत्तर द्यायला जाऊच नको, मी आहे ना, असं म्हणून ती अस्मिताला म्हणते, अगं जेव्हा Sayali ने देवासमोर शपथ घेतली ना तेव्हाच पूर्णाईंना समजलं की Sayali चं प्रेम हे खरं आहे. आणि त्याच्यानंतर काय त्याही गप्पच झाल्या ना. मग आता शपथा काय खोट्या तर घेता येतात ना, असं अस्मिता म्हणते. विमल म्हणते, देवासमोर कुणीही शपथ खोटी घेत नाही आणि असं भयंकर का वागतील त्या कळतच नाही. त्यावेळी अस्मिताला आता कल्पना उत्तर देते, याच घरात राहते ना ग, मग छोट्या छोट्या गोष्टींमधून Sayali Arjun चं एकमेकांवर असणारं प्रेम तुला दिसत नाही का? तेव्हा कोणत्या गोष्टी मला नाही आठवत असं आता रागातच अस्मिता म्हणते. त्यावेळी कल्पना म्हणते, Arjun जेव्हा डबा विसरतो ना तेव्हा Sayali माझ्या अगोदर सर्वात जास्त अस्वस्थ होते. Arjun च्या मनात काय चाललंय हे माझ्या अगोदर Sayali ला समजतं. Arjun ने कोर्टात जाऊ नये म्हणून महिपतच्या गुंडाने जेव्हा त्याला डांबून ठेवलं होतं ना तेव्हा Sayali ने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याला तेथून सोडवलं होतं. आता हे सगळं काही Sayali ऐकत असते आणि गालातल्या गालात हसत असते. मग आता कल्पना म्हणते, Sayali जेव्हा किडनॅप झाली तेव्हा Arjun देखील तिच्या मदतीला धावला होता. की प्रेम प्रेम म्हणजे काय असतं ग, जेव्हा दुसऱ्याचं संकट आपण स्वतःवर झेलतो, दुसऱ्यासाठी आपण प्रयत्न करतो, त्याच्यासाठी जगतो, त्याच्या आनंदातच आपला आनंद मानतो, तर प्रेम आणि प्रेमच असतं असं कल्पना आता अस्मिताला म्हणते. Sayali ने आता हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं, ती आता त्यांच्याकडे पाहतच राहते आणि Arjun च्या आठवणीमध्ये रमते. त्यानंतर कल्पना म्हणते, Sayali Arjun रोज हे सगळं काही करते हे आपल्याला दिसतंय ना, म्हणून Sayali चं Arjun वर अगदी अथांग प्रेम आहे. आता Sayali च्या मनात पुन्हा एकदा Arjun च्या प्रेमाबद्दलची भावना निर्माण होते. ती आता लगेच गॅस बंद करते आणि आपल्या रूमकडे जायला निघते. पण कल्पनाला वाटतं की अस्मिताच्या बोलण्यामुळे Sayali ही दुखावली गेली आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अगं Sayali तू कुठे चाललीस असं म्हणून आता ती Sayali ला आवाज देत असते. पण Sayali आता काहीही बोलत नाही. त्यामुळे आता कल्पना अस्मितावरच ओरडते. Sayali आता Arjun च्या आठवणीतच रूममध्ये जाते, दार बंद करून घेते. Arjun ची तिला खूप आठवण येत असते. मग आता तिला त्याच्याबरोबर घालवलेले सर्व प्रसंग आठवत असतात. तेव्हा आता ती त्या विश्वामध्ये रमून जाते. आतापर्यंत त्या दोघांनी जे काही क्षण एकत्र घालवलेले असतात ते Sayali ला सर्व काही आठवत असतात. ती आता गालातल्या गालात हसत असते आणि Arjun च्या प्रेमामध्ये अगदी आकंठ बुडून जाते. Arjun छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिची किती काळजी करतो, घरातील सर्वांसमोर का होईना माझ्यावर तो किती प्रेम करतो, हे सगळं काही आता तिला आठवत असतं. त्याचबरोबर त्याचा होणारा तो स्पर्श देखील Sayali ला आता सारखा सारखा आठवत असतो. तिला असं वाटतं की Arjun आत्ताही माझ्या जवळच आहे. तेव्हा आता कल्पनाने जी प्रेमाची व्याख्या अस्मिताला सांगितलेली असते आणि Arjun Sayali चं एकमेकांवर किती प्रेम आहे हे जे काही अस्मिताला तिने पटवून दिलेलं असतं हे देखील आता Sayali ला आठवत असतं. नंतर Sayali स्वतःच म्हणते की खरंच अहो मी तुमच्या प्रेमात पडली आहे असं म्हणून ती Arjun चा तेथे असणारा फोटो तो फोटो घेऊन आता स्वतःच डान्स करू लागते. त्यानंतर ती त्या टेबलवर तो फोटो ठेवते आणि अगदी एकटक त्या फोटोकडे पाहतच राहते. म्हणते की अहो मी तुमच्या प्रेमात पडली आहे असं म्हणून ती आता तिचं प्रेम Arjun च्या फोटोसमोर का होईना व्यक्त करते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रिया आता साक्षीला म्हणते, Sayali ने देवासमोर शपथ घेऊन सांगितले की आमच्या दोघांचं प्रेम हे खरं असून लग्नसुद्धा खरं आहे आणि माझंही त्यांच्यावर खूप प्रेम आहे. मग आता साक्षी म्हणते ते काहीही असो, Sayali ने खोटी शपथ घेतली असेल. त्यावेळी प्रिया म्हणते नाही गं. तर आता दुसरीकडे Chaitanya हा सर्व खरं खरं Arjun ला सांगून टाकतो की मीच साक्षीला सांगितलं होतं की तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. त्यावेळी आता Arjun ला खूपच राग येतो. तो रागातच म्हणतो, अरे तुला काही समजतं की नाही? त्या दोघांमध्ये भांडण होतं खरं, परंतु मनातील मैत्री तर अजून तशीच होती ना. तेव्हा Chaitanya म्हणतो, मला तर असं वाटते मी सुद्धा Kunal सारखं काहीतरी करावं, कारण मला नाही आता हे सहन होत. तेव्हा Arjun त्याच्या सनकन कानाखाली मारतो. दुसरीकडे Sayali कल्पनाकडे जात तिला गोलगोल फिरवत म्हणते, आई मला खूप छान वाटते आज, कारण असं कधीच मला काही वाटलं नव्हतं. तेव्हा आता कल्पना तिच्याकडे पाहतच राहते. तर Sayali आता कल्पनाला मिठी मारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.